कवठेमहांकाळमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, जयंत पाटील यांचा निषेध, कार्यकर्त्यांचा ठाम पाठिंबा. कवठेमहांकाळ जतचे भाजप आमदार तथा लोकनेते गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ कवठेमहांकाळमध्ये आज कार्यकर्त्यांनी जल्लोषात दुग्धाभिषेक कार्यक्रम साजरा केला. कवठेमहांकाळ महांकाली मंदिरासमोर त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून समर्थकांनी आपला पाठिंबा व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी नेते आमदार जयंत पाटील यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यासह ग्रामीण भागातील युवक, ज्येष्ठ नागरिक यांचा प्रचंड मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग होता. नागरिकांच्या उपस्थितीने परिसर उत्साहाने वातावरणाने निर्माण झाले. दुग्धाभिषेकानंतर समर्थकांनी जल्लोषी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती अजितदादा कारंडे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष विकास भोसले, भाजपा कवठेमहांकाळ तालुका उपाध्यक्ष राकेश भैया कोळेकर, शिवसेना तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, शिववाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर शेजाळ, युवा नेते विजय शेजाळ, युवा सेना जिल्हा प्रमुख अमोल ओलेकर, भाजपा किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष शशिकांत पवार, भाजपा वकील सेलचे तालुका अध्यक्ष अरुण भोसले, युवा नेते ओंकार पाटील, भाजपा तालुका सरचिटणीस रवींद्र गाडवे, शिवाजी ओलेकर सर, अग्रणी विकास सोसायटीचे माजी चेअरमन विक्रम कोळेकर, युवराज कोटावळे, प्रकाश बंडगर, सागर बंडगर, वाहतूक सेना तालुका प्रमुख अजय मोरे, सुरेश देवकते, वाहतूक सेना तालुका उपप्रमुख आनंदा पाटोळे, दादा मोटे, सज्जाद मुल्ला, संदीप कोळेकरसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पडळकर साहेबांविरोधात षडयंत्र रचली जात आहेत. जत पंचायत समितीतील अभियंत्याच्या आत्महत्येप्रकरणी साहेबांना अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र अशा कारस्थानांना जनता कधीच बळी पडणार नाही. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.